जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सांगलीकरांसाठी एक खूशखबर आहे. Sangli हून Aayodhya ला railway धावणार आहे अशी बातमी आहे. याच बातमीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Sangli जिल्ह्यातील रामभक्तांसाठी railway ने आनंदाची बातमी जाहीर केली आहे. तेरा फेब्रुवारीला Sangli स्थानकावरून Aayodhya साठी एक विशेष railway धावणार असून ही railway कानपूर प्रयागराज मार्गे Aayodhya ला जाणार आहे. तर Aayodhya तून ही गाडी सोळा फेब्रुवारीला परतीचा प्रवास करणार आहे. मित्रांनो, Aayodhya ला जाणारी ही railway मंगळवार तेरा फेब्रुवारी रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी Sangli railway स्टेशनवरून सुटेल. Sangli railway स्टेशनवरून सुटल्यानंतर ही गाडी सातारा, पुणे, दौंड, अहमदनगर, कोपरगाव, अंकाई, मनमाड, भुसावळ, इटारसी, भोपाळ, बीना, झाशी, कोराई, कानपूर, फतेपूर, प्रयागराज येथे थांबून गुरुवार पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता Aayodhya धामला पोहोचेल. तर परतीच्या प्रवासातही या स्थानकावर थांबत रविवारी अठरा फेब्रुवारीला ही गाडी सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी Sangli ला पोहोचेल. मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.